माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वतीने भारतीय जनता पार्टी धुळे ग्रामीणचा दीपावली स्नेह मेळावा व पदाधिकारी नियुक्ती समारंभ संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील हिरेभवन या ठिकाणी सकाळी दहा वाजता धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या वतीने भारतीय जनता पार्टी धुळे ग्रामीणचा दीपावली स्नेह मेळावा व पदाधिकारी नियुक्ती समारंभ कार्यक्रम पार पडला. यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री जयकुमार रावल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महाराष्ट्र महामंत्री विजय चौधरी, महानगराध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, संजय बाबा शर्मा, बबनजी चौधरी, भाऊसाहेब देसले, बाळासाहेब भदाने, माजी सभापती अरविंद जाधव, अशोकजी सुडके, आशुतोष पाटील, रवींद्र निकम, माजी सभापती पंकज कदम, संग्राम पाटील गिरासे, भगवानजी गर्दे, बावटीचे भाऊसाहेब पाटील, हर्षल साळुंके, सागर पाटील, डॉक्टर संदीप पाटील, बबलू तात्या सैंदाने, लखनजी रुपनर, संजयजी सिंघवी, भाजप ज्येष्ठ नेते इरावण आप्पा गवडी, सभापती साहेबराव पाटील, बाजीराव नाना पाटील, योगेश आप्पा पाटील, धुळे ग्रामीण अध्यक्ष बापूसाहेब खलाने, माजी महापौर प्रदीप करपे, कैलास पाटील, ॲडव्होकेट पाटील, आनंद पाटील आदी सर्व पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी सौ नयना संदीप पाटील, नवनियुक्त महिला जिल्हा सरचिटणीस सौ नयना संदीप पाटील आदी सर्वच महिला पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमप्रसंगी या ठिकाणी जयकुमार रावल, माजी आमदार कुणाल पाटील, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने यांच्या मार्गदर्शनात सौ नयना संदीप पाटील, प्रथम लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत मांडळ तथा संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे यांची धुळे भारतीय जनता पार्टी ग्रामीणच्या धुळे जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. त्याचं नियुक्तीपत्र या ठिकाणी देण्यात आले. तर यावेळी माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, महामंत्री महाराष्ट्र राज्य विजयजी चौधरी, भाजप प्रदेश प्रवक्ता संजय शर्मा, धुळे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी सौ नयना संदीप पाटील यांना धुळे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले.
मुंबईला होतो आणि मी फोनवर सांगितलं की असा असा कार्यक्रम बावीस तारखेला आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी आता डायरेक्ट तुमच्याबरोबर तुमच्या एक तासभर आधी मी उगवलेलो आहे. त्याच्यामुळे जे काही नियोजन केलं ते सर्व कार्यकर्ते मंडळींनी स्वतः नियोजन केलेलं आहे. अत्यंत सुंदर नियोजन त्या ठिकाणी आपण सर्वांनी केलं. तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी दिवाळीच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देण्याकरता आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने भेट घेण्याकरता जे आज आपल्या सर्वांमध्ये उपस्थित राहिले आणि भारतीय जनता पक्षाच्या नवनियुक्त सर्व पदाधिकाऱ्यांचं नियुक्तीपत्र देण्याच्या कार्यक्रमाला ज्यांनी आज आपल्याला मोलाचा वेळ या ठिकाणी दिला ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य नेते सन्मान्य जयकुमार भाऊजी रावल, या ठिकाणी उपस्थित मंडळाचे सर्व मंडळाचे अध्यक्ष, आपले ज्येष्ठ नेते सन्माननीय हिरामण आप्पा गवळी, मी सर्वांची नावं न घेता या ठिकाणी आणि धुळे शहरामधून आलेले सर्व तोलामोलाचे सर्व कार्यकर्ते ज्यांच्या नियुक्तीकरता आज खास आपण या ठिकाणी उपस्थित झालो होते, ज्यांना आपण आज नियुक्तीपत्र दिलं, ते सर्व भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व युवा मोर्चा, महिला मोर्चा आणि इतर सर्व सेल्सचे सर्व नवनियुक्त झालेले सर्व पदाधिकारी. या ठिकाणी बऱ्याच जणांचे फोटो आपण या ठिकाणी काढले, परंतु काही लोकांचे फोटो काढायचे किंवा नियुक्तीपत्र द्यायचे राहून गेले, कारण की वेळ कमी आहे, दोन सव्वा दोन वाजून गेले आणि अजून बऱ्याच लोकांची नियुक्त्या करायच्या आणि त्यांना सन्मानपत्र द्यायचं, नियुक्तीपत्र द्यायचं बाकी आहे. त्यांना सर्वांना कार्यक्रम संपल्याच्या नंतर आपण जयकुमार भाऊ थांबणार आहे आणि सर्वांना आपण त्या ठिकाणी नियुक्तीपत्र देणार आहोत. त्यामुळे जमलेले सर्व या ठिकाणी ज्यांचं आपण या ठिकाणी नियुक्ती केली ते सर्व सन्मान्य पदाधिकारी, बंधूंनो आणि भगिनींनो, मला खरं तर जास्त वेळ अजिबात बोलायचं नाही, मी पाचच मिनिटं बोलणार आहे, कारण आपल्याला सर्वांना भावना ऐकायचं आहे. पण आज दिवाळी आहे आणि आज दसरा आणि दिवाळीचा पाडवा आज या ठिकाणी आपण सर्वजण सा-, साजरा करतो. उद्या भाऊबीज आहे, काल आपण सर्वांनी लक्ष्मीपूजन केलं. मला बरेच जण म्हणत होते की पाडव्याच्या दिवशी त्या ठिकाणी मंडळी येईल की नाही, कारण की प्रत्येकाच्या घरी पाडवा असतो आणि घरी पाडव्याच्या दिवशी आपण सर्वजण पूजा करतो, म्हणजे आई मुलाची पूजा करते, पत्नी नवऱ्याची पूजा करते आणि हा पाडवा आपण त्या ठिकाणी साजरा करतो. जेव्हा मी घरून निघालो तेव्हा मला आई सुद्धा म्हटली की आज पाडवा आहे, तू कुठे जाऊन राहिला म्हणे, चुपचाप घरी बसा म्हणे. पण मी म्हटलं नाही, कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे जेव्हा आई मला घराला घरून निघायला थांबवत होती तेव्हा तुमच्या सुद्धा घरी तुमच्या आयांनी आणि तुमच्या पत्नीने तुम्हाला थांबवलं असेल, तरी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण आज या कार्यक्रमाला जमला. तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आजच्या ह्या पाडव्याच्या सुद्धा तुम्हाला सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, आज बरेच भाषणं या ठिकाणी झाले. विजू भाऊंनी आज बरेच पक्षाविषयी आपल्याला या ठिकाणी सांगितलं आणि त्याचप्रमाणे संजीव भाऊंचं सुद्धा, संजीव बाबांचं सुद्धा भाषण अत्यंत अप्रतिम आणि सुंदर असं भाषण झालं. म्हणजे तुम्ही काही लोकांना टोमणे मारले म्हणून अप्रतिम झालं असं आम्ही म्हणत नाही, पण पक्षाच्या ध्येयधोरणाविषयी सुद्धा तुम्ही अत्यंत दिमागदारपणे या ठिकाणी आम्हाला प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली. आज आम्ही या भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही जमलेले सर्व या हॉलमध्ये जेवढे असतील, स्टेजवर बसलेले काही सोडले तर आम्ही सर्व नव्याने आता भारतीय जनता पक्षामध्ये आलेलो आहोत. आणि मला एक गोष्ट माहिती आहे की भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे, जवळपास गेले तीन साडेतीन चार महिने मी तुमच्या पक्षामध्ये नवीन जरी असलो तरी तीन चार महिने मी काम करतोय. आमचे सर्व पदाधिकारी जेवढे कार्यकर्ते या ठिकाणी जमले ते बघतायत की जो सन्मान आम्हाला अपेक्षित होता तो सन्मान भारतीय जनता पक्षाकडून आम्हाला दिला जातोय आणि त्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि एक संस्कृती असलेला, एक विचारांची ठेवण असलेला हा पक्ष आहे आणि म्हणून ती संस्कृती आणि ती विचारांची ठेवण आमच्या माध्यमातून सुद्धा ह्या येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये टिकवून ठेवण्याचं काम आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी करेल, हा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी व्यक्त करतो. मला माहीत आहे की आता निवडणुकीचे वारे वाहू लागले. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या, महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी होऊ घातल्या आहेत. अनेक लोक, अनेक जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समितीच्या गणामध्ये लोक इच्छुक आहेत. संजू भाऊंनी अत्यंत योग्य, विजू भाऊंनी अत्यंत योग्य सांगितलं की मागच्या काही दिवसापूर्वी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि प्रांताध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी नाशिकला मिटिंग बोलवली होती आणि त्या मिटिंगला जयकुमार भाऊ सुद्धा उपस्थित होते. आणि त्यामध्ये म्हणजे जेव्हा जिल्हा वाईज आढावा घेतला गेला तेव्हा तालुका वाईज सुद्धा आढावा घेतला गेला, तेव्हा त्या मिटिंगमध्ये हा एक विषय चर्चेला आला की धुळे तालुक्यामध्ये नेमकं काय होईल. आणि धुळे तालुक्याच्या विषयी जेव्हा मला सांगायला सांगितलं की काय करावं लागेल, कसं राहील, तेव्हा बाबा तुम्ही सुद्धा त्याला होते मिटिंगला, त्यावेळी मी एक शब्द त्या ठिकाणी सन्माननीय देवेंद्र भाऊंना देऊन आलेलो आहे की भाऊ तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही आता सर्वजण एक झालेलो आहे आणि दिलाने आता एक राहणार आहोत. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या पंधराच्या पंधरा गटांवरती आणि तीसच्या तीस पंचायत समितीच्या गटांवरती आपण भारतीय जनता पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणू अशा प्रकारचा विश्वास त्या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. गोष्ट आमच्या कार्यकर्ते मला माहित आहे की प्रत्येक गटामध्ये तीन तीन चार चार पाच पाच लोक इच्छुक आहेत. प्रत्येकाला वाटतंय की मी उमेदवारी केली पाहिजे. गणामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना वाटतंय. आता मी बोलतोय तर बरेच जण हसून राहिले, त्यांना माहिती आहे की बा जे उमेदवारी मागणारे लोक इथे बरेचसे बसलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना माहित आहे की एकाच जणाला उमेदवारी मिळू शकेल आणि त्यामुळे एका जणाला उमेदवारी मिळाल्यानंतर बाकीच्यांना त्या ठिकाणी काम त्याच्या माणसाचं करावं लागेल, पक्षाचं काम करावं लागेल. आणि भाऊ आम्ही जवळपास सत्तर वर्ष काँग्रेसमध्ये राहिलो आणि सत्तर वर्ष काँग्रेसमध्ये राहत असताना त्या ठिकाणी अत्यंत दिलाने पूर्ण ताकदीने आम्ही काँग्रेस पक्षाचे काम करतो आणि कुठलेही मतभेद नाही, मनभेद आम्ही एक दुसऱ्यामध्ये होऊ दिले नाही. या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर सुद्धा एकदा पक्षाचं तिकीट जाहीर झालं की त्यानंतर जे माणूस, जो कोणी व्यक्ती कमळावरती उभा राहील त्याचंच काम करायचं हे आमचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ठरवलं आणि त्यामुळे शंभर टक्के त्या कुठेही प्रकारची गद्दारी होणार नाही. जे होईल ते अत्यंत निष्ठापूर्वक काम होईल. परंतु आमची थोडीशी फक्त मागणी एवढीच आहे की आमच्याकडे जे काही सक्षम लोक असतील त्या प्रत्येक सक्षम माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, त्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी तिकीट त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे.
आणि म्हणून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदामध्ये म्हणजे जयकुमार भाऊंना फार काही सांगायची गरज नाही, कारण की राजेसाहेब असताना, सुभाषदादा, मधुभाऊसाहेब सर्व मंडळी असताना त्यांनी धुळे तालुक्याचा त्यांना पूर्ण अभ्यास आहे की नेमक्या एकेका गटामध्ये किती किती लोक आपले निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे कोण सक्षम आहे. आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये बीजेपीची लाट होती हे आम्हाला माहिती आहे, पण त्या लाटेमध्ये आमची काही सक्षम माणसं सुद्धा जर समजा त्या ठिकाणी पराभूत झाले असतील तर त्या लोक थांबून गेले असतील तर त्या लोकांना सुद्धा पुन्हा एकदा प्रवाहामध्ये आणून त्यांना सर्वांना सक्षम करण्याचं काम आपल्याला येणाऱ्या भविष्यामध्ये करावं लागेल. आणि त्यामुळे तुम्ही अजिबात कोणी काळजी करू नका, जे काही होईल ते अत्यंत न्यायाने होईल, अत्यंत नीतीने होईल. आणि त्यामुळे तुम्ही काळजी न करता सक्षमपणे आपल्या ताकदीला, आपल्या कामाला ताकदीने आपल्या प्रत्येकाच्या कामाला आपापल्या गावामध्ये आपण सर्वजण लागा, अशा प्रकारची विनंती मी आजच्या ह्या मेळाव्याच्या निमित्ताने करणार आहे. मी जयकुमार भाऊंना या ठिकाणी वेळ द्यायचा आहे, त्यामुळे मी जास्त काही आपल्या सर्वांच्या समोर बोलत नाही, परंतु आज पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मला असं वाटायला लागलंय भाऊ, आता हा आजचा कार्यक्रम बघितल्यानंतर दिवाळीमध्ये आतापर्यंत आम्ही कधी कार्यक्रम घेतला नव्हता, पण पुढच्या वर्षीपासून मला असं वाटतं दर पाडव्याला एक भव्य कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलाच पाहिजे आणि असं एक स्नेहमिलन ठेवून सर्व कार्यकर्त्यांना आपण सर्वांना जमवलं पाहिजे. हा उत्साह बघून मला खूप आनंद आज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने झाला आहे. त्यामुळे सर्वांचं नवनियुक्त सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती असेल की आता तुम्ही सर्वजण पदाधिकारी म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये आता पद स्वीकारलेलं आहे, त्यामुळे आता तुम्ही सर्वजण जोरात कामाला लागा आणि जे कोणी लोक धावून गेले असतील, जे कोणी इतर पक्षांमध्ये राहत असतील त्या सर्वांना सुद्धा आता आपल्या या प्रवाहामध्ये आणा आणि जयकुमार भाऊंचे आणि पर्यायाने देवेंद्र भाऊंचे हात मजबूत करण्याकरता आपण सर्वजण कटिबद्ध होऊया, अशा प्रकारची विनंती जमलेल्या प्रत्येक या ठिकाणी पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला आपल्या सर्वांना करतो. आज जयकुमार भाऊ सुद्धा आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन सर्व प्रमुख मंडळी, म्हणजे मी अपेक्षा केली नव्हती भाऊ की बाकीचे सगळे येतील, पण अरविंद जाधव सर सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यामुळे आम्हाला आनंद आहे. हा, ते खूप आनंद आम्हाला वाटला की ते आलेले आहेत. म्हणजे बाळासाहेब येणारच होते किंवा जिल्हाध्यक्षांनी यायचं होतं, भाऊसाहेब तर माझे मित्र आहेत त्यामध्ये येणारच होते, पण अशी अनेक लोक या ठिकाणी येत आहेत, त्याचा मला खरंच मनापासून आनंद आहे. पण तर तुम्ही तुमच्या त्यांचंही स्वागतच आहे, ते सर पुढच्या कार्यक्रमाला जरी त्यांना घेऊन आले तरी सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये त्यांचं स्वागतच आम्ही करणार आहोत. आम्हाला अजिबात नाही, आम्ही मनापासून जेव्हा एकत्र झालेलो आहे तेव्हा विषय येत नाही, त्यामुळे मनापासून प्रत्येक गोष्ट आपण एकत्रपणे करूया आणि सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतामधील आणि हिंदू संस्कृतीमधील सर्वात मोठ्या सणाच्या निमित्ताने आपला सारा परिवार एकत्रित येत असतो. त्या परिवाराच्या स्नेह मेळाव्यासाठी, पदाच्या वाटप या कार्यक्रमासाठी आजचा कार्यक्रम घेण्यात आला. याच्यामध्ये अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये माजी केंद्रीय मंत्री आदरणीय डॉक्टर सुभाष बाबाजी भामरे, आमदार श्री अनुप भैया, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि पहिल्यांदाच त्यांनी मला कार्यक्रमाला, कारण आपण आता सुरुवात केली, आज अवघड दिवस होता, पण मी म्हटलं यावंच लागेल. या कार्यक्रमाचे आयोजक, या परिवाराचे प्रमुख कुणाल बाबा, महामंत्री श्री विजयभाऊ चौधरी, जिल्ह्याचे अध्यक्ष बापूसाहेब खलाने, शहराचे अध्यक्ष गजूसेठ अंपळकर, माजी अध्यक्ष श्री बबनभाऊ चौधरी, प्रदेश प्रवक्ते संजयजी शर्मा, महिला अध्यक्ष आरतीताई पवार, माजी सभापती अरविंद जाधव सर, उद्योजक बाळासाहेब भदाने आणि मागच्या काळातही त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला होता, जिल्हा परिषदचे सदस्य पंकज कदम, माजी महापौर प्रदीप नाना करपे, माजी सदस्य वीरेंद्र गिरासे, साहेबराव खेरनार, सुशीलजी महाजन, नानासाहेबजी पाटील, योगेशजी पाटील, भगवानप्पा गर्दे, युवा नेते आणि नव्याने राजकारण काय शिकतात असं रायबा कुणाल पाटील, गणेश गर्दे, चंद्रजीतजी पाटील, संग्रामआबा पाटील, आशुतोषजी पाटील, राजेंद्रजी देसले, वसंत बापू, डॉक्टर एस टी पाटील, भाऊसाहेब देसले, आनंदजी पाटील, कैलासाबा पाटील, सोनू राजपूत युवा मोर्चाचे अध्यक्ष, शीतल नवले आणि अजून एवढी यादी वाचल्यानंतर कोणाचं नाव राहिलं असेल ते सर्वच तोलामोलाचे मान्यवर आणि ज्यांच्या ताकदीवर, ज्यांच्या हिमतीवर कुठलाही नेता काम करत असतो असे सर्वच तोलामोलाचे मान्यवर कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आज आपण सारेजण दिवाळीच्या पवित्र मुहूर्तावर जमलो आहोत. सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. हे वर्ष सुख समृद्धी भरभराटी घेऊन येवो अशी मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने प्रार्थना करतो. मला माहिती आहे पाऊस कमी पडला, धुळे जिल्ह्याचं नाव यादीमध्ये शेवटच्या दिवशी घातलं आणि जिल्ह्याच्या प्रशासनाला सी एसचा फोन आला, किती पाऊस तुमच्याकडे, काय झाली का अडचण? ते मध्ये वा अंशतः आमच्याकडे जिल्हा आहे आणि अंशतः शब्द त्याच्यामध्ये पडल्यामुळे अजून बरेच प्रयत्न आपल्याला करावा लागणार आहे. आज आपण सारेजण एक पारिवारिक मेळावा घेतला.
आणि मनापासून आनंद होतोय की एक भगवी लाट माझ्या समोर आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये स्वतंत्रपूर्वी अजून मागे जातो की एक त्यावेळेस एक चळवळ उभी राहिली होती, काँग्रेसची चळवळ उभी राहिली होती. त्याच्यामध्ये महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली अनेक लोकांनी स्वतंत्रतेचा लढा दिला. नंतरच्या काळामध्ये परिस्थिती बदलली, विचारधारा बदलली, भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला आणि कट्टर देशभक्तांचा पक्ष म्हणून, हिंदुत्ववादी विचारांना प्रेरणा देणारा पक्ष म्हणून भाजपची स्थापना झाली. भारतीय जनता पार्टी दोन खासदारवरनं आज देशातली नाही तर जगातली सर्वात मोठा पक्ष म्हणून हा उभा राहिला. या भारतीय जनता पार्टीमध्ये बाबा याच्यामध्ये अत्यंत स्पष्टपणे सांगितलं जातं की पहिले देश, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती. आणि ज्या ज्या वेळेस कोणी म्हणतो मग माझं तिकीट कापलं गेलं, मला आमदारकी दिली नाही, मी असं केलं तसं केलं, तू महत्वाचं नाही आहे, देश महत्वाचा आहे. देशाच्या हितासाठी जे निर्णय घ्यावा लागतील ते निर्णय आम्ही पहिले घेऊ, पक्षाचा निर्णय घेऊ आणि मग व्यक्ती. व्यक्तीसाठी तर सगळे लोक जगत असतात की मला काय. आणि मग त्या विचारांच्या प्रेरणावर काम करणारा पक्ष आहे. काळाच्या ओघामध्ये आपण सारेजण जमलो आणि ही भारताच्या विकासाकडे जाणारी दिंडी आहे, त्या दिंडीमध्ये आपण सारेजण सहभागी झालो. आता हा विषय जुना झाला की तुम्ही काँग्रेसमध्ये होते आणि प्रवेश केला युट्यूब, हा विषय आता जुना झाला, कालबाह्य झाला, याच्यावर पुढच्या वेळेस चर्चाही झाला होणार नाही. भारतीय जनता पार्टी एक महासागर आहे आणि त्या महासागरमध्ये आपण आले, आता तुम्ही आमचे बंधू आहेत, आपण सारे या देशाच्या हितासाठी आपण काम करतो. मागच्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन सिंदूर झाला. आपण सगळ्यांच्या मनामध्ये धाकधूक होती, टीव्हीवर काय यायचं, कुठे बातमी यायची, कुठे आपण व्हॉट्सअपचा रील पाहायचो. पाकिस्तानाने काही खोटे रील पण बनवले होते की काही लोकांचं विमान पडतंय, हे होतंय ते होतंय, एक प्रोपागेंडा त्यांनी रचला होता. आपल्या मनामध्ये धाकधूक होती. बरेच कार्यकर्ते विचार करायचे, बुवा आता काय केलं पाहिजे. ऑपरेशन सिंदूर स्थगित झाला आणि आता देशामध्ये आपलं जीवन सुरळीत चालू आहे. परंतु देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब अत्यंत सक्षम आहे, अत्यंत मजबूत आहे. त्यांनी जगाला सांगितलं की ऑपरेशन सिंदूर हा तात्पुरता स्थगित आहे. जर या देशामध्ये कोणी अतिरेकी हमला केला तर त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या घरामध्ये घुसून आम्ही विमान त्याच्यामध्ये घेऊन जाऊन बॉम्ब टाकू. आणि मग ऑपरेशन सिंदूरमध्ये एखादा शेतकऱ्याचा मुलगा, एखादा सामान्याचा मुलगा हा बॉर्डरवर लढतोय ना, आपण घरी बसतो असं होता कामा नये. तर आपण सारेजण आपल्या देशाचे सैनिक आहेत आणि देशाच्या हितासाठी आपल्याला काम करायचं. आम्ही नेहमीच म्हणत असतो की जी जी काही जबाबदारी तुम्हाला दिली आहे ती ती जबाबदारी प्रामाणिक काम केली तर देशभक्त म्हणून आपण काम करू शकतो. एखादा सरपंच असेल, सभापती असेल, एस टीचा ड्रायव्हर असेल, कुठल्या जिल्हाधिकारीमधला कार्यालयामधला शिपाई असेल किंवा अजून कुठल्या मोठ्या पदावर बसणारा अधिकारी असेल, ज्यांनी त्यांनी आपलं काम जर प्रामाणिक केलं तर देश प्रगती पथावर राहील. आज जगातली चौथी अर्थव्यवस्था भारत आहे. कधी विचार केला नव्हता. अनेक जे युरोपीय देश अजून सुद्धा त्यांना पचत नाही की भारत कसं काय चौथी अर्थव्यवस्था होऊ शकते. त्यांना आपल्याला गरीब म्हणायचं सवय पडली. आपण त्यांना उत्तर दिलं आहे की आता तर चौथी आहे, दोन हजार म्हणजे वीस सत्तेचाळीस मध्ये विकसित भारतचा संकल्प पाहिला आहे आणि आपले नातू जेव्हा युवा होतील त्यावेळेस जगातला सर्वात शक्तिशाली देश कुठला असेल तर तो आपला भारत असेल. हा प्रयत्न तुम्हाला आपल्याला करायचा. किंवा अमितभाई शाह करतील, देवेंद्र फडणवीस करतील असा विषय नाही. आपण सगळ्यांनी काम करायचं. महाराष्ट्राच्या नक्षावर ज्या ज्या वेळेस धुळे जिल्ह्याची चर्चा होते तर मागासलेल्या जिल्ह्यांपैकी आपलं नाव होतं, हे आपल्याला शोभणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी संकल्प केला की आपल्याला पुढे जायचं. आज देखील शिंदखेडा आणि धुळे तालुका हा दुष्काळाच्या यादीमध्ये असतो. आपल्याकडे दुष्काळाचा विषय होत असतो आणि म्हणून सुलवाडे, जामफळ, कानोलीला मागच्या काळामध्ये बाबा भामरे आणि आम्ही मिळून त्याला गती दिली आणि आता आपण सगळे मिळून या कानोली भागामधल्या सर्व हजारो हेक्टरला या दोन तीन वर्षामध्ये शंभर टक्के बागायत करण्याचा प्रयत्न हा आपल्या माध्यमातून होणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये औद्योगिक क्षेत्र ज्या पद्धतीने वाढतंय, धुळे एम I D C असेल, नरडाणा एम I D C असेल, शिरपूरची एम I D C असेल, तिथे मोठ्या प्रमाणात उद्योग येतात. ते अनेक उद्योग आम्ही आणण्याचा देखील प्रयत्न करतो आणि या माध्यमातून आपल्याला धुळे जिल्ह्याला विकासाकडे न्यायचं असेल आणि धुळे जिल्ह्याला जर विकासाकडे न्यायचं असेल तर धुळे जिल्ह्याची राजकीय ताकद आपल्याकडे मजबूतीने बसली पाहिजे. जिल्ह्याचा, शहराचा महापौर आपल्याकडे एकतर्फी पाहिजे, त्याच्याबरोबर नगरसेवकांची फौज पाहिजे. जिल्ह्यामध्ये साऱ्याच्या साऱ्या पंचायत समिती आपल्याबरोबर पाहिजे, नगरपालिका पाहिजे आणि धुळेसारखा मोठा बलाढ्य तालुका जो आपला एंट्री पॉईंट आहे तिथे पंधराच्या पंधरा सदस्य हे धुळे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पाहिजे. मला बाबांनी सांगितलं, बाबा मला यांच्याकडनं ऐकायचं की आपण सारेजण संकल्प करूया, तिकिटासाठी इच्छुक असलंच पाहिजे का नाही, एक नाही पंचवीस असतील आणि त्या तिकिटावर असणाऱ्या लोकांना बाबा आम्ही इलेक्ट्रो मेरिटच्या आधारावर सगळे मिळून आपण बसूया, निर्णय घेऊया, सगळ्यांना न्याय देऊया. शेवटी एकाला तिकीट द्यावं लागेल, तीन चार लोक थांबतील, पण ज्याच्यामध्ये क्षमता असेल, जो काम करणारा माणूस आहे, जनतेतला माणूस आहे, त्याला न्याय आपल्याला द्यावा लागेल आणि तो प्रयत्न हा पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण करणार आहे. आता तर एवढी ताकद आहे की खरं तर जिल्हा परिषदमध्ये म्हणजे तुमच्याकडे बिनविरोध झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही, पण असं मी म्हणणार नाही का जास्ती रेस वाढून जाईल.
आणि म्हणून ही ताकद आपण आता विरोधी पक्षामध्ये कोणी नाही, कारण विचार सगळे एकरे एकत्रित आहे, आपल्याला खूप करायचं आहे. आणि मग आपण सगळेजण इथे आलोय, आपल्याशी खूप भाषण करतायत, अनेक वेळा मी भेटणार आहे. पालकमंत्री म्हणून हक्काचा माणूस आहे. शर्माजींनी बरीच स्तुती केली, पण शर्माजी आपल्याला अनेक लोकांकडनं शिकलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये एक चांगली परंपरा आहे. बिहार वगैरेची निवडणूक चालू आहे, त्या बिहारमध्ये दुश्मनी म्हणजे एक दुसऱ्याला मारून टाकायसाठी काही त्याचं वाईट करून त्या गाडीला गाडी ठोकून देतात. परंतु महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षामध्ये असलो, अनेक लोकांना मी इथे आता ज्यावेळेस पक्षाचे पदं देत होतो तेव्हा अनेक लोक आमचे प्रेमाचे, कदाचित ते बाबा तुमच्यासाठी तुमचं काम करायचे, माझ्यासाठी माझ्यासाठी पण यायचे, असे अनेक नाव आहेत. पण आता झाकलेली मूठ सव्वा लाख, आता सगळे एकत्रित झालं आणि मग एक दिलाने आपल्याला काम करायचंय. निसंकोच मनामधला तुमच्यामधला किंतु परंतु सोडून द्या. आम्ही मागे या पक्षात होतो त्या पक्ष विषय संपलाय. आता तुम्ही महासागरामध्ये, आता तुम्ही सगळे भगवे झाले आणि म्हणून कुठलंही काम असलं अर्ध्या रात्री तुम्ही हक्काने फोन करा, आम्ही सारे लोक तुमच्यासाठी काम करण्यासाठी तयार आहे. बाबा आपल्या टीमच्या मनामधनं विषयच काढून टाका. आता पुढच्या वेळेस ही चर्चा होणारच नाही की आम्ही काँग्रेसमध्ये होतो ना, आता आले भाजपत, आता झाले नऊ दिवस सुनला नवनवीन असतं, नंतर मग तेच मालकीन बनत असतं. आणि म्हणून हा दिवाळीपर्यंत चालवायचं होतं, आता फटाके फुटले, आता सगळे जण कामाला लागूया. आपण सारेजण इथे जमले, अधिक वेळ घेणार नाही. खरं तर मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की आज दिवाळीचा पाडवाचं जेवण होतं, उशिराने झालं, पण मंत्री का उशिरा येतो हे मंत्री झाल्यानंतर कळतं. आजचा पहिला कार्यक्रम सकाळी साडेपाच वाजता सुरू केला आहे आणि अजून अनेक कार्यक्रम दिवसभर जायचे. आपल्या सगळ्यांना, आपल्या परिवाराला दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. प्रगती उन्नती आपल्या सगळ्यांची होत राहो ही प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.